शेतकऱ्यांसाठी 1 जुलै आत्ताच्या झटपट ठळक बातम्या. राज्यात मुसळधार पावसाचा इशारा. कोकण, पुण्यात ऑरेंज अलर्ट, तर मुंबई, पालघर, ठाण्यात येलो अलर्ट जारी. विदर्भातही जोरदार पावसाची शक्यता. विधानसभेसाठी बीजेपीचा कार्यक्रम ठरला. संघटनात्मक बदल नाही. राज्याचा अर्थसंकल्प सामान्यांपर्यंत पोहोचवणार, शेलारांची माहिती. सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या मागणीसाठी शोले स्टाईल आंदोलन. 48 तास उलटूनही तोडगा नाही. आता पाठिंबा म्हणून बसही बंद. पाऊस नाही. गंगापूर तालुक्यात 25% खरीपाच्या पेरण्या अपूर्ण. उगवून आलेली पिकेही धोक्यात. शेतकऱ्यांची चिंता वाढली. गतवर्षीचे पीक विम्याचे दावे 5 जुलैपूर्वी निकाली काढा. शेतकरी कृती समितीच्या लढ्याला यश. कृषी अधिकाऱ्याचे विमा कंपनीला आदेश. उत्पादन घटल्याने यंदा गावरान कैरी महागली. मोहर कमी आल्याचा परिणाम. बाजारात आवक घटली. देऊळगाव खुबे परिसरात कोळपणीला आला वेग. कोवळ्या पिकांमधील तण काढण्यास शेतकऱ्यांकडून सुरुवात. शालेय साहित्य 30 टक्क्यांनी महागले. पालक विद्यार्थ्यांची खरेदीसाठी गर्दी. 1 जुलैला वाजणार घंटा. राज्यातील ज्येष्ठांसाठी सर्वधर्मीय मोफत तीर्थदर्शन योजना सुरू होणार. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आणखी एक मोठी घोषणा. विठ्ठल भक्तांना मंदिर समितीचा मोठा दिलासा. भक्त निवासांमध्ये अल्प दरात मिळणार नाश्ता, भोजन. हॉटेलकडून लूट होत असल्यास तक्रारीनंतर निर्णय घेणार. दुधाला आजपासून पुन्हा 5 रुपये लिटर अनुदान. मलाई संस्थांना भुर्दंड सरकारला. दुधाचे थकीत अनुदान देण्यासाठी लागतील सुमारे 500 कोटी रुपये. 2 आठवड्यानंतर पावसाचे आगमन. काही ठिकाणी दुबार पेरणीचे संकट टळले. पिकांना मिळाली नवसंजीवनी.